नमस्कार मित्रांनो, स्त्रीला जर एखादा पुरुष आवडत असेल तर तिने हे शारीरिक इशारे केले तर समजून जा तुम्ही तिला मनापासून आवडत आहे. हा व्हिडिओ पूर्ण पहा, तुमच्या लक्षात येईल. स्त्री एखाद्या पुरुषाच्या जवळ जवळ येऊ इच्छित असेल तर त्या पुरुषाला तिच्याकडे आकर्षित करण्यासाठी कोणते शारीरिक इशारे करते हे या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. कोणतीही स्त्री तिच्या मनातील प्रेमाची भावना बोलून दाखवत नाही, पण चोरून चोरून इशारे करते. ती पुरुषाला दिवाना बनवण्याचा प्रयत्न करते. ती तिच्या प्रेमात त्याला पागल बनवते. जर एखादी स्त्री असं करत असेल तर हैराण होऊ नका, कारण स्त्रीला एखादा पुरुष आवडत असेल तर ती असे ज्यामुळे हे स्पष्ट होते की ती तुमच्याजवळ येण्याचा प्रयत्न करते. आणि आणखी असे इशारे जाणून घ्यायचे असतील तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, हा व्हिडिओ खास तुमच्या माहितीसाठी बनवत आहे, कृपया तुम्ही चुकीचा अर्थ काढू नये. नंबर एक, स्त्रीला एखादा पुरुष आवडत असेल तर ती त्याच्याजवळ जाण्याचा प्रयत्न नक्कीच करते. तुम्हाला डोळ्यांनी इशारे करेल, तुमच्याकडे पाहून सारखी हसेल, तुमच्याजवळ येण्याचा येण्यासाठी तास तासभर तुमच्यावर बरोबर बोलण्याचा प्रयत्न करेल, काही ना काही गोष्ट काढून तुमचं बोलणं वाढवण्याचा प्रयत्न करेल. आणि जर एखादी स्त्री तुमच्यासोबत असं करत असेल तर त्याचा अर्थ ती तुम्हाला पसंत करते किंवा तुम्ही तिला खूप आवडता. नंबर दोन, स्त्री पुरुषाजवळ येऊ इच्छित असेल तर ती त्याच्या प्रेमाच्या भावनेनं पुरुषाला टच करण्याचा प्रयत्न करेल, ज्यामुळे पुरुषाला तिच्याबद्दल आकर्षण वाटेल. स्त्रीचं या पुरुषाजवळ येणं म्हणजे तिला तो पुरुष आवडतो. नंबर तीन, एखादी स्त्री जर तुम्हाला पाहून ॲडजस्टमेंट करत असेल तर किंवा तिचे कपडे ती किंवा ओढणी सावर सावर सारव करत असेल, म्हणजेच व्यवस्थित करत असेल, नाहीतर केसांवरून हात फिरवत असेल, तुम्हाला पाहून ती केसांवरून हात फिरवत असेल, नाहीतर आरसा पाहून मेकअप करत असेल, तर खास करून लिपस्टिक लावत असेल तर हेही काही अशी लक्षणं आहेत की तो, तो पुरुष तिला आवडतो. नंबर चार, एखादी स्त्री तुमच्यावर प्रेम करत असेल आणि तुमच्याजवळ येण्यासाठी स्वप्न पाहत असेल, तुम्हाला पाहून ओठ दाताखाली दाबत असेल आणि लाजत असेल आणि मानेवरून हात फिरवत असेल. स्त्रियांचे मानेला हात लावला असता एक लज्जास्पद भावना उत्पन्न होते आणि ती पुरुषाला पाहून एखादी स्त्री असं सारखं सारखं करत असेल तर ती स्त्री तुमच्याजवळ येण्याचा प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो, हे असे काही इशारे आहेत जे एखादी स्त्री पुरुषाला करते. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.